नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली लिखित नवीन कथा नियती एक चक्रव्यूह. मी तयार आहे हे लग्न करायला, पण माझी एक अट आहे. एक बावीस वर्षाची मुलगी समोरच्या आपल्या बापाच्या वयाच्या म्हणजेच पन्नाशी ओलांडलेल्या माणसाला पाहत बोलली. मला माहीत होतं तुझा या लग्नाला होकार असणार, कारण त्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. आणि आज तू एकच काय पन्नास अटी घातल्यास तरी मला काहीच प्रॉब्लेम नाही. तिच्या मागे पाठमोरा पंचवीशी ओलांडलेला तरुण सिगारेटचे झुरके झुरके घेत निर्विकार चेहऱ्याने बोलला. बोल, काय अटी आहेत तुझ्या? तो तिच्या इतक्या जवळ आला की त्या धुराक्याने तिचा श्वास गुदमरू लागला. तिने रागातच त्याच्याकडे पाहिले. सॉरी. तो तरुणही छिदमी हसत एक हात वर करत बाजूला झाला. माझी एक अट आहे की हे लग्न करार असेल, जे फक्त सहा महिन्यांचेच असेल. सहा महिने पूर्ण होताच मी इथून गायब होईल. मग मी हा विचार करणार नाही की तुझं काम झालं की नाही ते. त्यामुळे तुझं काम तुला पुढच्या सहा महिन्यातच करावं लागेल. आणि हो, या करार लग्नाविषयी तू कुणालाही सांगणार नाहीस ही मी अपेक्षा तुझ्याकडून करते. ती त्याच्याकडे बोलता बोलता थांबते आणि त्याच्या चेहऱ्यावरचे ते एक्सप्रेशन पाहायला लागते. बस एवढीच अट होती तुझी? मला वाटलं. बरं, हे तर मी करणारच होतो. शिवाय करार लग्नाचा ऑप्शन मीच ठेवला आहे, मिस कर्णिक. त्यामुळे. तो आधीची सिगारेट खाली टाकून आपल्या बुटाने विझवत दुसरी लायटर लावून पेटवत बोलतो. मिस्टर, माझं अजून पूर्ण बोलून झालं नव्हतं. करार लग्न आहे म्हटलं की हे सर्व येतं हेच मी तुम्हाला माहीत आहे की नाही ते चेक करत होते. पण माझी अट वेगळीच आहे. ती थोडं कठोर आवाजातच बोलते. Then okay. नाही म्हटलं जगातल्या बुद्धिवान माणसाची मुलगी इतकी बावळट कुठली. तो एक परत झुरका घेत बोलतो. Go ahead. Cigarette tap करत बोलतो. मी कुठे जाते, काय करते याची तुम्ही पुढचे सहा महिने चौकशी करायची नाही. आयदर मला कुठलेही प्रश्न विचारायचे नाही. आणि हो, माझ्यावर पाळतही ठेवायची नाही. ती निर्विकार चेहरा करत बोलते आणि त्याच्या हातातील सिगारेट हिसकावून घेते व ओढायला लागते. पण पहिल्याच झुरकेत तिला जाम खोकला येतो. जमत नाही तर पिता कशाला? त्याने तिचा तो कर्कश खोकला ऐकून एका कानात बोटे घालून ओरडला. मिस्टर, तुम्ही माझी अट आत्ताच मोडत आहात तर पुढची सहा महिने पाळू शकाल का? ती तुच्छ नजरेने पाहत बोलते.
तर दुसरीकडे, डॅड, दी दिसत नाही कुठेही, बाहेर गेली आहे का? तर दुसरीकडे स्वप्ना नावाच्या तीन मजली बंगल्यात एक पंधरा सोळा वर्षाची मुलगी बागडतच हॉलमध्ये चष्मा लावून काम करत असलेल्या आपल्या पप्पांना बोलते. स्वप्ना, अगं काय हे, माझं महत्त्वाचं काम चालू होतं ना, दे बरं तो चष्मा. डॅडना हाक मारूनही ते आपल्या प्रश्नाचं उत्तर देत नाही पाहून तिने त्यांचा चष्मा काढून घेतला. तसा तिचा डॅड ओरडला, कारण ते खरंच महत्त्वाचं काम करत होते. पण त्यांच्या अशा ओरडण्याने ती मुलगी मटकन खाली बसली. घाबरली होती त्या आवाजाला. डोळ्यातून अश्रूही बाहेर पडले होते आणि बसताना तिने चष्मा फेकून दिला होता. हे बघ स्वप्ना, तुझी दी मला कुठे जाते, काय करते हे कधीच सांगत नाही, हे तुलाही माहीत आहे. मग मी काय उत्तर देऊ? तिचे डॅड तो बाजूला पायात पडलेला चष्मा उचलून घेत तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत बोलतात. त्यांच्या त्या प्रेमाने ती शांत होते. तुझी दीदी आली ना की मी तिला रागवतो हं, तुला अशी सोडून जाते म्हणून. चल तू रूममध्ये जाऊन आराम कर बेटा, ते मायेनं बोलतात. मिस्टर कर्णिक, दूर व्हा तिच्यापासून. तोच एक आवाज पूर्ण बंगलोमध्ये घुमतो तसं ते दोघं मागे वळून पाहतात. दी, तशी ती मुलगी तिच्या डॅडचा हात झटकारत तिच्याकडे पळत येत बोलते आणि तिला एक टाईट हग करते. नियती, ही कोणती पद्धत आहे आपल्या डॅडला अशी बोलायची? तोच एक सत्तर ऐंशी वर्षाची बाई जी करारी चेहऱ्याची होती ती त्या स्वप्नाच्या दिदीला ओरडतात. आजी, तू तर बोलूच नको. मी तुला हिच्याकडे फक्त तासाभरासाठी सांभाळ म्हणून सांगून गेले होते, ते तर तुला जमलंच नाहीच. ती मुलगी स्वप्नाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत बोलते. आणि उलट सगळं माहीत असूनही मलाच सल्ले देऊ लागली आहेस. पण नियती बेटा, मी मुद्दाम जवळ गेलो नाही, ती घाबरली होती म्हणून, तिचे डॅड बोलतात. स्टॉप मिस्टर कर्णिक, ती हात दाखवत मदत स्टॉप करत त्यांना बोलते. पहिले तर मला बेटा म्हणायचं सोडून द्या, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, काहीही झालं तरी तिच्यापुढे तुम्ही मला दिसले नाही पाहिजे. ही शेवटची वॉर्निंग देते मी तुम्हाला. आजी, तुलाही सांगते, तुला जमत नसेल तिला सांभाळायला तर मला आत्ताच सांग. पुढचे सहा महिने मी इथे नाही आहे, सो मी जिथे जाईल तिथे तिला घेऊन जाईल. ती आपला निर्णय सांगते. अगं पण मी कुठे म्हटलं की मी नाही सांभाळू शकणार? जशी ती तुझी बहीण आहे तशीच ती माझी, माझ्या एका एकुलत्या एक मुलाची मुलगी, माझी नात आहे. त्या आता स्वप्नाजवळ येत हळूच आवाज हळूच आवाजात बोलून तिच्या गालाचा मुका घेतात. तशी ती स्वप्ना आपल्या आजीच्या कुशीत शिरते. हो ग माझी गोडाची बाय, त्या प्रेमाने तिच्या पाठीवरून हात फिरवत आपली मिठी घट्ट करतात. पण तू सहा महिने चाललीस कुठे अशी तडकाफडकी? तोच त्यांना परत ती बोलल्याचं आठवते तसं त्या परत तिला विचारतात.
माझं एक काम आहे, मी विदेशात चालली आहे, तिने तुटक आवाजात सांगितलं. तसं तिचे डॅड कान टवकारून ऐकायला लागले. आजी, तुलाही किती वेळा सांगितलं आहे की मला प्रश्न केलेले चालत नाही म्हणून. तिचं तिच्या डॅडकडे लक्ष जाताच ती बोलता बोलता थांबते व वर आजीवरच चिडून स्वप्नाचा हात धरून आपल्या रूममध्ये जाते. आई, तुला माहिती आहे का की काय काम करते तुझी नात? तिला असं न सांगता जाताच तोंड वाकडं करत मिस्टर कर्णिक आपल्या आईला विचारतात. मला काय बायडीला समजणार बाबा तुमची कामं, आणि कुणाला माझ्यासारख्या म्हातारीशी बोलण्यात इंटरेस्ट आहे, असं बोलून आजी निघून जातात आपल्या घरातील मंदिरात. काय मग बाबा, मज्जा आहे बाबा तुझी, दुसरं लग्न करतोय. दुसरीकडे एका मोठ्या आलिशान बंगल्यात तोच मगासचा मुलगा समोरच्या खुर्चीत बसलेल्या त्या पन्नाशी वयाच्या माणसाला हसून म्हणतो, इथं माझं अजून एक लग्न झालं नाही, तीस वर्ष ओलांडून, पण पण तुझं मात्र दुसरं. हं, मानलं बुवा तुला. तो हसत बोलतो, पण समोरचा माणूस काहीच रिप्लाय करत नाही. त्याचं तोंड वाकडं असतं आणि एक हातही ते निपचित पडून होते. काय रे, कुणाचं लग्न करायला निघाला आहेस? आपल्या बापाचं? तोच त्याच्याच वयाची एक तरुण मुलगी हसत येत बोलते. हो, तोही हसत उत्तर देतो. अरे पण तुला वाटत नाही का ज्या मुलीबरोबर तू असा वागत आहेस ते चुकीचं आहे नील? ती मुलगी आता ते ऐकून परेशान होते. मी तर फक्त मजाकमध्ये बोलले होते, तू तर सिरियस झाला त्या बेटसाठी, ती डोक्याला हात लावून म्हणते. उर्वशी प्लीज आता तू यातून माघार घेऊ नकोस, कारण हा गेम तुझाच होता, ट्रूथ आणि डेअरचा. सगळ्यांसमोर तू मला डेअर दिलं होतंस की समोरून येणाऱ्या पहिल्या मुलीला मी माझी आई बोलायचं. तो थोडं चिडत म्हणतो. हो, मला मान्य आहे की मी डेअर दिलं होतं ते मजाकमध्ये. ती बोलतच असते की नाना बेबी, असं मदच नाही हं तोडायचं आपली शर्त. आता सर्व ठरलं आहे तर तुझी डेअर मी आत्ताच उद्याच पूर्ण करत आहे आणि त्यानंतर मात्र तू म्हणेल त्या शिक्षेला समोर जायची तयारी ठेव. तो हसत बोलतो. अरे पण ऐकून तर घे माझं. ती बोलतच असते की काय झालं आता, फाटली का तुझी शिक्षा शब्द ऐकताच? तो क्रूर स्माईल करत बोलतो, कारण तिचा चेहरा खरंच आता पश्चातापाने दिसत होता. कुठून या इंद्रनील देशमुखांच्या नादी लागलो असं वाटत होतं तिला. की तुला माझ्या बापाशी लग्न करायचं आहे? तो आपलं ते क्रूर हसू तसंच ठेवत तिला बोलतो. शी, काही काय बोलतो, मी त्यांना अंकल मानते, ती तोंड वाकडं करून म्हणते. पुढे काही ती बोलणार तोच तो असू दे असू दे म्हणून त्या रूममधून काढता पाय घेतो. क्रमशः कोण आहे हा इंद्रनील?
आणि हे डेअर वगैरे काय आहे? नियती कोण आहे? नियतीला माहिती आहे का सर्व? नियती ही मगाशी ज्या मुलाबरोबर श लग्न करण्यासाठी तयार झाली होती, म्हणजे तीच मुलगी, आणि ती आता लग्नाला का तयार झाली आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला ऐकत राहावं लागेल नियती एक चक्रव्यूह. कथेचा भाग पहिलाच भाग असल्याने जरा सस्पेन्स आहे. हळूहळू ते सस सस्पेन्स कमी होत जाईल आणि कथा समजायला लागेल. तोपर्यंत रोज कथा ऐकत जा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला.